zunjar news Maharashtra.
नमस्कार, झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये प्रथम आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज श्रावणी सोमवार आहे आणि श्रावणी सोमवार निमित्त आज आपण म्हसवड नगरीमध्ये आहोत आणि म्हसवड नगरीचे सर्पमित्र गजेंद्र शंकर झगडे आज त्यांनी हे दोन नाग पकडलेले आहेत आणि आपण पाहू शकता हे नाग, ही नागिन आणि तो नाग आहे. तर हा नाग नागिन त्यांनी कशा प्रकारे पकडलेला आहे आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार, काय सांगाल, हे नाग नागिन तुम्ही पकडलेले आहेत, तर याबद्दल काय माहिती द्याल तुम्ही? आज श्रावणी सोमवार आहे आणि खरं तर श्रावणी सोमवार निमित्त आज तुम्ही आम्हाला या नागनागिनीचं दर्शन घडवलं, तर याबद्दल तुम्ही काय माहिती द्याल आम्हाला?
हा मोठा जे नाग आहे तो माझ्यामुळे तुम्हाला कॉल आल्याबरोबर मनोहर शिंदे यांच्या घरी गोट्यात तो नाग होता बसलेला. मी असं मागोमाग माझं काम चालू असताना मी काम सोडून 3, 4, 4:30च्या दरम्यान मी तिथे प्रत्यक्ष स्वतः जाऊन पाहणी केली. पाहणी केल्यानंतर मला ह्यो आढळला. PVC बाबीच्या आत बसलेला हा, त्यात पूर्णपणे बसला होता आत. तर माझी मी वर एक बोळा त्या गोट्याला बोळा बसवून खाली एक हात बोळा घातला आणि वरून पूर्णपणे बाहेर असा पटांगणाला आणून माझी मी हाताने पकडली.
तर ही नागिन आहे आणि तो नाग आहे, तर तुम्हाला कसं समजलं की ही नेमकी नागिनच आहे आणि तो नेमका नागच आहे म्हणून?
तो नागिनाची एकदम बारीक शेपूट आहे, सरडाच्या शेपटीसारखी बारीक एकदम शेंड्यापर्यंत दोऱ्यासारखी त्याची लांबी होत जाते. आणि हा नाग जे आहे हे ह्याला असं बोटावानी शेवटला कट असते थोडं साधारण.
तर आता ही नाग नागिन तुम्ही कोणत्या ठिकाणी सोडणार आहात?
मी पिढी घाटात नेहमीप्रमाणे सोडतो. ज्या ठिकाणी मी आत्तापर्यंत 4,500 ते 5,000 नाग धरलेला आहे आणि पूर्णपणे गावातल्या सर्व लोकांनी माहिती आहे, मी नेहमी धरतो आणि सकाळच्या पारी नेऊन सोडून येतो.